Welcome माझ्या या क्रिएटिव्ह युनिव्हर्स जगात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कसे आहात सर्व? आनंदी आहात ना? असायलाच हवे. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मांडाचे आपल्याशी असलेले कनेक्शन याविषयी जाणून घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया आपल्या अंतर्मनाला संदेश म्हणजेच कमांड कसे द्यायचे ते. चला तर मग संदेश कसा द्यायचा हे जाणून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. मित्रमैत्रिणींनो, आपल्या मेंदूच्या क्रियेचा पंच्याण्णव टक्के भाग अंतर्मनातून म्हणजेच सबकॉन्शियस मेंदूंकडून चालतो. तुमचा ने तुमच्या नेहमीच्या जीवनात सवयी, निर्णय, वर्तन हे सर्व त्या अंतर्मनातून घडत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या अंतर्मनाला सकारात्मक कमांड, संदेश, आदेश देणे खूप गरजेचे असते. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते, आपला मेंदू म्हणजे सॉफ्टवेअर आहे. आपण त्याच्याशी जी कमांड देतो किंवा प्रोग्राम देतो ते तो ऑपरेट करत असतो. म्हणून नेहमी सकारात्मक संदेश द्या. त्यासाठी तुम्हाला काही स्टेप फॉलो करायचे आहेत. सर्वप्रथम सकाळी लवकर उठावे, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला उठता त्याच्या पंधरा मिनटं आधी उठायचे आहे. सकाळच्या सर्व विधी आवरून घ्यायच्या आहेत. दुसरी स्टेप म्हणजे एका ठिकाणी शांत बसायचे आहे. डोळे मिटून मन आणि मेंदू एका ठिकाणी केंद्रित करायचे आहे. थोडा वेळ लागेल पण नक्की होईल. तिसरी स्टेप, तुम्हाला आता मन आणि मेंदूला संदेश द्यायला सुरुवात करायची आहे. मी खूप भाग्यवान आहे. माझे शरीर खूप सुंदर व निरोगी आहे. मी दिवसेंदिवस स्वस्थ फिट होत आहे. मी खूप श्रीमंत आहे. मी नवीन नवीन आर्थिक संधींचा स्वीकार करते. मी माझ्या जीवनात पैसे सहजपणे आकर्षित करते. असे सकारात्मक संदेश तुम्हाला द्यायचे आहेत. तुम्हाला जे हवे आहे ते संदेश तुम्ही देऊन ब्रह्मांडाला सांगत राहायचे आहे किंवा ब्रह्मांडाकडे मागायचे आहे. चौथी स्टेप, आता तुम्हाला ब्रह्मांडाला सांगायचे आहे, युनिवर्स, ब्रह्मांड, तुम्ही मला आतापर्यंत खूप काही दिले आहे, यापुढेही असेच देत राहा. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. Universe, thank you, thank you universe. पाचवी स्टेप, आतापर्यंत ज्या सर्व व्यक्तींनी मला मदत केली आहे त्यांचे खूप खूप आभार, असे आभार मानून घ्यायचे आहेत. या पाच स्टेप करून झाल्यावर डोळे उघडायचे आहेत. तुम्हाला नक्कीच खूप पॉझिटिव्ह, सकारात्मक वाटेल. हीच ऊर्जा घेऊन तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. हे सर्व सातत्याने करणे गरजेचे आहे. एका दिवसात कोणताही बदल घडत नाही, त्यामुळे कमीत कमी एक आठवडा हे कार्य सतत करत राहा.
आणि आपल्या जीवनात झालेले बदल कमेंट करून नक्की कळवा. तुमची कमेंट ही माझी ऊर्जा आहे. हो ना मित्रांनो? धन्यवाद. Thank you.